या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सन्मानिय संदेशभाई पारकर यांच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित असलेले कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्मानिय वैभवजी नाईक सन्मानिय उपारकर सन्मानिय गौरीशंकर खोत सन्मानिय आता ज्यांचं आगमन झालं ते सन्मान्य शरद कोळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी उद्याच्या वीस तारीखला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य उमेदवार विरुद्ध घराणेशाही अशा उमेदवाराची या ठिकाणी निवडणूक होऊ घातलेली आहे अत्यंत ही निवडणूक अटीतटीची होणार आहे आणि निश्चितच मला वाटतं या ठिकाणी कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक सुद्धा आहेत दोनच मतदारसंघाची आपण जर तुलना केली कणकवली मतदारसंघ आणि कुडाळ मतदारसंघ तर कुडाळमध्ये ज्या पद्धतीने वैभवजी नाईक यांनी सर्वसामान्य जनतेमध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे विकास कसा असावा याचं कोणता आदर्श मॉडेल असेल तर कुडवाळ कुडाळ मालवणचा मतदारसंघ सन्मान्य वैभवजी नाईक यांच्याकडे कोणतीही सेक्युरिटी नाही आहे बॉडीगार्ड नाही आहेत किंवा बाउन्सर पण नाही आहेत आणि उलट कणकवली मतदारसंघामध्ये सामान्य जनता इथल्या आमदाराजवळ सुद्धा जायला फार कार्यकर्त्यांची सांगतायत एकंदरीत देवगड तालुक्यामध्ये विचार केला व कणकवली असेल मालवण असेल याही तालुक्यांचा के विचार केला तर गेले तीस ते पस्तीस वर्ष भारतीय जनता पक्षाचे ज्या ठिकाणी आमदार आहेत आज देवगडच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकलेला आहेत या भागाची धरणं जे आहेत नितेश राणे यांच्या विकासाचं मॉडेल जर आपल्याला पाहायचं असेल तर कणकवली तालुक्यातील बावीस किलोमीटरवरती जे नरडवे गाव आहे या नरडवे गावामध्ये नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल आपल्याला पाहता येईल आजही त्या ठिकाणी डांबरीकरण झालेलं नाहीये त्या ज्या गावामध्ये पंधराशे कोटीचा धरण प्रकल्प होतो आहे त्या ठिकाणी साधा आज पिण्याचं पाणी मिळत नाही पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे नितेश राणेंनी जे जे प्रकल्प आणले स्वतः आणू नये शासकीय योजनेतून आणू नये ते ते प्रकल्प आज या मतदारसंघामध्ये बंद पडलेल्या आहेत आज देवगडचा आंबा असेल कणकवली मधील आंबा बागायतार असतील किंवा काजू बागायतार असतील पूर्णपणे आज या ठिकाणी अडचणीत आलेल्या आहेत आज आंबा आणि काजू विम्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी होत आहेत किंवा विमा कंपनी जी काही फसवणूक करत्या या फसवणुकीमध्ये इथल्या आमदाराचा कुठेही लक्ष नाही त्यांचा एकच लक्ष यामध्ये जो असेल की जी जी कामं या का मतदारसंघात ठेकेदाराला दिली जात आहेत त्या ठेकेदारांकडनं कमिशन घेणं हा एक कलमी कार्यक्रम इथल्या आमदाराचा आहे मला माझ्या माहितीप्रमाणे आज बावडा घाट ज्याला नॅशनल हायवेचा दर्जा आहे जवळजवळ अकरा महिने बंद आहे मला वाटतं हे एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे की रस्ता बंद आहे या मतदारसंघामधील एक जरी रस्ता नितेश राणे यांनी खड्डेमुक्त असा रस्ता त्यांनी अर्धा किलोमीटरचं दाखवण्याचं काम केलं तर निश्चित आम्ही त्याचा या ठिकाणी सत्कार करू एकही रस्ता ग्रामीण भागातील आज या ठिकाणी खड्डेमुक्त ते या ठिकाणी करू शकलेले नाही आहेत अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या मतदारसंघामध्ये फक्त टीका टिप्पणी करणं आणि सांगणं की मशिदीवरचे भोंगे उतरले पाहिजे जनतेचं म्हणणं असं की यांचा दहा वाजता जो मशीद यांचा भोंगा जो चालू होतो संजय राजाराम राऊत असा जो चालू होतो तो पहिला यांचा भोंगा यांनी बंद करावा इथल्या जनतेला विकास कसा करणार फक्त टीकाटिपणी करण्याचं काम जे आहे ते त्यांनी बंद करावं आणि ते बंद स्वतःहून करत नाही म्हणून उद्याच्या वीस नोव्हेंबरला इथली जनता त्यांचा या ठिकाणी असलेला भोंगा बंद केल्याशिवाय राहणार आमचे उमेदवार या ठिकाणी संदेश पारकर यांच्यावर यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची टीका करतायत काही त्यांनी डमी उमेदवार उभे केलेले आहेत डमी उमेदवाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते टीका करतायत आणि कालच त्यांची प्रेस वाचली मी की संदेश पारकर यांचं मी कर्ज भरलं मला वाटतं तर संदेश पारकरांचा कर्ज बांधणारा माणूस या जिल्ह्यातील साडेसात हजार दूध उत्पादक शेतकऱ्यांचे दोन कोटी अठ्याहत्तर लाख रुपये थकीत का ठेवले आहेत हे नितेश राणेंनी जाहीर करावं आणि उद्याच्या अठरा नोव्हेंबरच्या आत त्यांनी या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे दोन कोटी अठ्याहत्तर लाख रुपये भरावे आणि नंतर त्यांनी इतरांची जी काही कर्ज आहे त्या परतफेडीवरती त्यांनी दावा करावं किंवा टीका करावी आणि म्हणून उद्या त्यांनी अठरा नोव्हेंबरच्या ते दुधाचे पैसे द्यावेत आणि नंतरच त्यांनी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे मतं मागण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो आहे आणि जिल्ह्यातील या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी सांगिकपणे काम करून सलमानीय संदेशबाई पारकर यांना या ठिकाणी आपण प्रचंड मताधिक्याने निवडून देऊया एवढी